सांगली महापालिकेची घरपट्टीची बिले आता ऑनलाईन भरता येणार आहेत, अशी माहिती आयुक्त शुभम गुप्ता यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेची घरपट्टीची बिले आता नागरिकांना ऑनलाईन भरता येणार आहेत, अशी माहिती महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली. घरपट्टीची बिले ऑनलाईन भरता यावीत यासाठी पाच बिल भरणा केंद्रे आणि तेवीस कलेक्शन कर्मचारी यांना नियुक्त करण्यात आले असून या सर्वांना पॉस मशीन देण्यात आली आहेत. त्यामुळे या सेवेद्वारे नागरिक आपली घरपट्टीची बिले ऑनलाईन भरून आपली गैरसोय टाळू शकतात. तसेच तीस जूनपूर्वी घरपट्टी भरल्यास नागरिकांना दहा टक्के सवलत मिळेल, असेही आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले. आयुक्त गुप्ता म्हणाले की जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महापालिकेच्या सर्व कर विभागांची बिले ही कागदलेस होतील. सर्व बिले ऑनलाईन भरता येणार आहेत. सध्या घरपट्टी विभागामधील बिलांची ऑनलाईन भरण्याची सोय करण्यात आली आहे. यामध्ये नागरिक आमच्या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे ऑनलाईन स्वरूपात बिले पेमेंट करू शकतात आणि त्यांना त्याची रिसीटसुद्धा ऑनलाईन मोबाईलवर उपलब्ध केली जाईल. याचबरोबर ज्या नागरिकांना घरपट्टी बिले ऑनलाईन स्वरूपात हवी आहेत त्यांच्यासाठी मोबाईलवर बिलाचा मेसेज देण्याची सोय करण्यात आली आहे. या मेसेजमध्ये आलेल्या लिंकद्वारे आपण यू पी I payment करू शकता आणि पी डी एफ स्वरूपात आपल्या मोबाईलवर पाठवली जाणार आहे. सर्व प्रकारची बिले पावतीलेस करण्याच्या हेतूनं आणि नागरिकांना बिले भरण्यासाठी महापालिकेत येण्याचा वेळ वाचावा यासाठी ऑनलाईन सेवा महापालिका सुरू करीत असल्याचेही आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगितले. दरम्यान तीस जूनपूर्वी जे नागरिक आपली घरपट्टीची बिले भरतील त्यांना दहा टक्क्याची सवलत देण्यात येईल, तर जुलैमध्ये पाच टक्के सवलत देण्यात येईल आणि त्यानंतर संबंधित मालमत्ता धारकाला कोणतीही सवलत असणार नाही. तर पुढील कारवाई महापालिका प्रशासन करणार आहे. त्यामुळे नागरिकांनी तीस जूनपूर्वी जे नागरिक आपल्या घरपट्टीची बिले ऑनलाईन ऑफलाईन भरतील त्यांना दहा टक्केची सवलत दिली जाईल, याचा लाभ घ्यावा असे आवाहनही आयुक्त गुप्ता यांनी पत्रकार बैठकीत केले. यावेळी उपायुक्त वैभव साबळे आणि उपायुक्त शिल्पा दरेकर उपस्थित होत्या.
आजपासून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अंतर्गत ऑनलाईन प्रॉपर्टी टॅक्स मॉड्यूल आपण लॉन्च करत आहोत. त्यामध्ये आपला उद्देश असा आहे की पुढच्या एक वर्षामध्ये महानगरपालिकेमध्ये जे ऑफलाईन बिल वाटप आणि कलेक्शन जे रोख स्वरूपात मोठ्या प्रमाणात आपण टॅक्स कलेक्शन करतो, तो थांबून आपल्याला जास्तीत जास्त ऑनलाईन मोडवर जायचे आहे. बिल वाटप असो किंवा लोकांकडनं टॅक्स भरून घेण्याची कारवाई असो, ते सगळे आपण ऑनलाईन पद्धतीने करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आपण आता एक आजपासून सत्तावीस पॉस मशीन आपण ॲक्टिवेट करतोय, पॉईंट ऑफ सोर्स मशीन. त्यामध्ये पाच जे आपले कॉमन फॅसिलिटेशन सेंटर्स आहेत तिकडे आणि बावीस आपले जे कर कलेक्टर्स आहेत, टॅक्स कलेक्टर्स, त्यांना ती मशीन आपण उपलब्ध करून देत आहोत. त्यामध्ये लोकांनी पॉस मशीनचा वापर करून सुद्धा ऑनलाईन सिस्टमवरनं पेमेंट करता येते आणि तो पेमेंट करण्यासाठी credit card, debit card, U P I, cash आणि ऑनलाईन बँकिंगसुद्धा त्यांना वापरता येते. तसेच त्यांना एक संकेतस्थळसुद्धा उप-, उपलब्ध करून देतोय, property tax dot S M K C dot in.
त्या संकेतस्थळाचा वापर करून सुद्धा त्यांनी ऑनलाईन त्याची प्रॉपर्टीचा टॅक्स किती आहे तो शोधणे आणि पेमेंट करण्याची कारवाई ऑनलाईन करता येते. सोबतच महानगरपालिकेच्या वतीने गो ग्रीन इनिशिएटिव्ह म्हणून आता आम्ही ज्या ज्या लोकांनी ऑनलाईन बिल आणि ऑनलाईन रिसिप्टचा मॉड्यूल ॲक्टिवेट केला आहे त्यासाठी वार्षिक करातून दहा रुपयाची सवलत आमच्या वतीने देण्यात येणार आहे. आता सगळ्यांना सूचना अशी आहे की जर त्यांनी लवकर लवकरात लवकर त्यांनी जूनपर्यंत जर सगळे कर भरला तरी त्यांना सरासरी दहा टक्के सूट महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येणार आहे आणि जुलैपर्यंत जर भरला तरी त्यांना पाच टक्के सवलत मिळणार आहे आणि त्यानंतर त्यांना त्यांनी नियमानुसार त्यांची जी इंटरेस्ट वगैरेची कारवाई आहे ते महानगरपालिकेच्या नियमाप्रमाणे करण्यात येणार आहे. त्याचसोबत आता आजपासून आपण जसं मी म्हटलो की आपला एक विषय खूप महत्त्वाचा आहे की आपले जे लोक येतात त्यांना जे विशेषकर जे सर्व्हिस क्लास आहे त्यांना सॅटर्डे संडे थोडी वेळ असते आणि नॉर्मली सरासरी आपले Saturday Sunday common facilitation centre बंद असतात. तर आमच्या वतीने आता असा प्रयत्न कर करण्यात येतो आहे की सॅटर्डे संडेला ते कॉमन फॅसिलिटेशन सेंटर ओपन करण्यात येणार आहे आणि सातही दिवस लोकांना टॅक्स भरण्यासाठी कॉमन फॅसिलिटेशन सेंटर किंवा इतर सर्व्हिसेस घेण्यासाठी ते सेंटर्स ओपन करण्यात येणार आहे आणि लोकांना ऑनलाईन तर ट्वेंटी फोर सेवन ओपन राहणारच आहे, सोबतच all seven days C F Cs will also be open आणि त्यांना तिकडे येऊन त्याच्या टॅक्स भरणे किंवा इतर सर्व्हिसेस महानगरपालिकेच्या वतीने घेण्याची संधी राहणार आहे. धन्यवाद.